नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू:उपविभागीय पोलीस अधीक्षक कार्यालयावर माकपचा धडक मोर्चा. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात विविध मागण्यांसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आमदार विनोद निकोले यांच्या नेतृत्वाखाली शनिवार मार्च 22 रोजी डहाणू उपविभागीय पोलीस अधीक्षक कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. तालुक्यातील गंभीर गुन्हेगारी घटनांवर पोलीस प्रशासनाने ठोस कारवाई न केल्याच्या निषेधार्थ मोठ्या संख्येने नागरिक या मोर्चात सहभागी झाले. जमीन दलाल शशिकांत पांचाळ यांच्यावर तडीपारीचा आदेश तात्काळ लागू करावा. शिवसेना पदाधिकारी अशोक धोडी यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य फरार आरोपी अविनाश धोडी याच्यासह अन्य तीन आरोपींना तात्काळ अटक करावी. मागील एक वर्षांपासून फरार असलेला गंभीर गुन्ह्यातील आरोपी नरेश नवशे उंबरसाडा याला अटक करावी. आशागड येथील आदिवासी वृद्ध महिलेची आर्थिक फसवणूक करणाऱ्या भाजप सरपंच प्रकाश धोडीला अटक करावी. घोलवड पोलीस ठाण्यातील मनमानी कारभार करणाऱ्या पोलिसांची बदली करावी. डहाणू तालुक्यातील बेकायदेशीर चरस आणि गांजाच्या विक्रीवर कठोर कारवाई करावी. मोर्चा दरम्यान आमदार विनोद निकोले यांनी प्रशासनाला इशारा दिला की मागण्या गांभीर्याने घेतल्या नाहीत तर पुढील काळात उपविभागीय पोलीस कार्यालयावर घेराव आंदोलन छेडले जाईल. मोर्चाच्या शेवटी डहाणू उपविभागीय पोलीस अधीक्षक अनिल लाड आणि डहाणू पोलीस ठाण्याचे निरीक्षक दादासाहेब घुटुकडे यांनी मोर्चेकऱ्यांचे निवेदन स्वीकारले आणि मागण्यांवर तात्काळ कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. या मोर्चात आमदार विनोद निकोले यांच्यासह माकपचे पदाधिकारी किरण गहला, रडका कलांगडा, चंद्रकांत गोरखना आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. iNews28साठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सत्येंद्र मातेरा.
होते, अजूनही पोलिसांना सापडत नाही, काय संशय आहे?
अविनाश रमण धोडी यांनी माझ्या वडिलांचे अपहरण 20 तारखेला अपहरण केलेलं. 21 तारखेला आम्हाला कळालं की वडिलांचे अपहरण झालेलं आहे. नंतर 22 तारखेला आम्ही घोलवड पोलीस स्टेशन याच्यात गुन्हा दाखल करायला आम्ही गेलेले, तेव्हा गजानन पडळकर याने मिसिंगचा गुन्हा दाखल केलेला. नंतर त्यांच्यावर मी संशयित लोकांचे नावे वगैरे त्यांना सांगितले, पण त्यांनी गुन्हा वगैरे काही दाखल केलेला नव्हता आणि 27 तारखेला त्यांनी गुन्हा दाखल केलेला. SP साहेबांना आम्ही अर्ज दिलेला आणि DYSP साहेबांना अर्ज दिलेला की हे हे आरोपी आहेत, यांच्यावर गुन्हा दाखल करावा. त्याच्यामुळे नंतर 27 तारखेपर्यंत आम्हाला गुन्हा वगैरे त्याच्यावर दाखल नाही केलेला. नंतर 27 तारखेला ते लोकांनी गुन्हा दाखल केला. नंतर चौकशीला घेतला अविनाश रमण धोडीला. नंतर जे गजानन पडळकर आहेत, हे लोकांनी ॲक्च्युअली मॅटर सिरियस घेतलेलं नव्हतं. माझ्या वडिलांचं अपहरण झालेलं तेव्हा जे स्पॉट आहे तिथे रॉड भेटलेला, विन्न भेटलेलं, वडिलांचा चष्मा तुटलेला अवस्थेत भेटलेला, वडिलांच्या अर्ध्यावर रक्त वगैरे लागलेलं भेटलं. तरी पण गजानन पडळकर यांनी आमच्या वडिलांचे अपहरण झालेलं त्याच्या संदर्भात काही सिरियस मॅटर घेतलेलं नाही. म्हणून त्यांच्यावर थोडं चौकशी झाली पाहिजे. गजानन पडळकर अशा पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित केलं पाहिजे. आणि गजानन पडळकर यांनी थोडं तपास सखोल घेतला असता तर तो अविनाश रमण धोडी आरोपी फरार झाला नसता. आणि जे अविनाश रमण धोडी याला पोलीस चौकीमध्ये चौकशीला घेतलेला होता, जे अविनाश रमण धोडी एवढा मोठा दारू माफिया आहे तरी पण त्याला चौकशीमध्ये घेतलेला तेव्हा तो त्याला सिरियसली घेतलं नव्हतं. पाय वगैरे खुर्ची वगैरे त्याला बसायला दिलेल्या होत्या आणि त्याला पाहिजे तसे चौकशी नाही घेतली म्हणून तो पळून गेला.
आता साधारण किती दिवस झाले या सगळ्या प्रकरणाला आणि अजूनही फरार आहे, त्याबद्दल तुम्ही काय?
हो. अविनाश रमण धोडी आणि बाकीचे 4 आरोपी आहेत ते अजून पण फरार आहेत. सुनील रमेश धोडी याला चौकशीला घेतलेला होता तेव्हा त्याला हाजरीवर ठेवलेला, तरी पण तो त्याला सोडला आणि चौकशीमध्ये घेतलेला तेव्हा हाजरीवर लावलेला होता. नंतर तो आरोपी फरार झाला आणि तो हातात नाही. अजून पण 4 आरोपी फरार आहेत, त्यामधला एकही आरोपी हातात आलेला नाही आहे. 2 महिने झालेले आहेत.
काय मागणी आहे?
आमची मागणी एकच आहे की हे सर्व आरोपींना लवकरात लवकर पकडावे आणि सखोल चौकशी व्हावी आणि अविनाश रमण धोडी आहे याची प्रॉपर्टी वगैरे सील झाली पाहिजे तरच तो येणार. आणि जे गजानन पडळकर आहेत यांना निलंबित करावं, कारण की असे पोलीस कर्मचारीमुळे बाकीचे पोलीस पालघर आहे ते लोकांची पण बदनामी होत आहे. त्यांनी सिरियस मॅटर घेतलं असता माझ्या वडिलांचे जे आरोपी आहेत ते एवढ्यात पकडले आले असते सर्व.
साधारण पोलिसांकडून असं सांगितलं जातंय की आम्ही वेगवेगळ्या राज्यात त्याचा शोध घेतो अविनाश धोडीचा, तर त्यांच्या या सगळ्या तपासावर आपण समाधानी आहात?
हो. आजपर्यंत 8 पथके लावलेले आहेत, त्याच्यामधून 4 आरोपी आहेत, त्यामधला एकही आरोपी हातात नाही आलेला आहे. तर 8 पथके लावलेले आहेत ते कुठे कुठे लावलेले आहेत आम्हाला अजून पण दिसून नाही आलं. त्याच्यामध्ये काय शोध चालू आहे की काय चालू आहे ते अजून पण शोध सारखं दिसून आलेला नाही आहे. कारण की 4 आरोपी आहे, त्यामधला एकही आरोपी हातात नाही आलेला आहे. आज 2 महिने उलटून गेले.
आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली डहाणू:उपविभागीय पोलीस खात्यावर हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. कारण गेल्या 2-4 महिन्यापासून अतिशय खूप गंभीर अशा घटना या डहाणू तलासरी या भागामध्ये घडलेल्या आहेत. संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे की अशोक धोडी हे झरी गावचे रहिवासी, सख्या भावाने त्यांच्या अशा पद्धतीने निर्घृण हत्या केलेली आहे, हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेली आहे. आणि खरं म्हणजे तो आरोपी पोलिसांच्या ताब्यामध्ये असताना तिथून तो फरार झालेला आहे, ही सुद्धा तेवढीच गंभीर गोष्ट आहे. काय ह्याच्या पाठीमागे नेमकं काय आहे ह्याचा सुगावा लागत नाही. खरं म्हणजे त्या अनेक वेळा त्यांचे कुटुंबीय आमच्या कम्युनिस्ट पार्टीच्या ऑफिसला कार्यालयात येऊन या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून माझ्याकडे त्यांनी संपर्क करून की आमच्या वडिलांच्या अशा पद्धतीने जी हत्या झालेली आहे खूप गंभीर घटना आहे आणि आमचं पूर्ण परिवार हे पूर्णतः खचलेलं आहे.
आणि त्यातल्या त्यात आरोपी सुद्धा पकडला होता पोलिसांनी, तो फरार झालेला आहे. खूप मोठी गंभीर बाब आहे. तर ते लवकरात लवकर त्या आरोपीला पकडलं पाहिजे, त्याला कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे. या बाबतीमध्ये मी स्वतः आमच्या पक्षाचं नेतृत्व कॉम्रेड चंद्रकांत गोरखन असतील, किरण गाला आहेत, रडका कलांगडा आहेत, आमचं पक्ष नेतृत्व सुद्धा पोलिसांची वारंवार या बाबतीत चर्चा केली. पोलिसांचं म्हणणं आहे की आम्ही शोध घेतोय, आमची शोध मोहीम सुरू आहे, तरी सुद्धा अजूनही हा आरोपी त्यांना सापडलेला नाही. त्याचप्रमाणे डहाणू तलासरी या भागामध्ये हे जे नशेले पदार्थ आहेत, म्हणजे गांजा म्हणा, अंमली पदार्थ जे आहेत, ह्याची सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये तस्करी होते. आता खरं म्हणजे आजची ही जी पिढी आहे, तरुण पिढी आहे, ही एक पिढी वाया जाते हो. ह्या बाबतीत सुद्धा आम्ही पोलिसांशी चर्चा केली का ह्याच्यावर कुठेतरी आळा घातला पाहिजे. आज डहाणूचं कॉलेज आहे, अशा ठिकाणी पण हे विद्यार्थ्यांमध्ये ह्याचा प्रभाव वाढलेला आहे, तर हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. आता ही खास जबाबदारी पोलीस खात्याची आहे, परंतु पोलीस खाते याच्याकडे दुर्लक्ष करतं. त्याचप्रमाणे काही आज या भागातून मोठमोठे प्रकल्प जात आहेत. त्या मोठमोठ्या प्रकल्पातले जे काही या भागातले लोक आहेत त्यांना जी रक्कम मिळाली, दलाल घेऊन गेलेले आहेत, दलालांनी ते पैसे लंपास केले, त्या बाबतीत आम्ही पोलीस खात्याकडे तक्रारी दिल्या, त्याची सुद्धा काही दखल घेतली जात नाही. म्हणजे सर्व प्रश्न घेऊन आज या ठिकाणी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आज या ठिकाणी स्वतः डहाणूचे DYSP लाड साहेब, डहाणूचे PI Gutukade साहेब हे सर्व इथे उपस्थित राहिले. त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना आम्ही एक अल्टिमेट दिलेलं आहे की येणाऱ्या आम्हाला एक आश्वासन तुम्ही असं दिलं पाहिजे की येणाऱ्या किती दिवसामध्ये या आरोपींच्या तुम्ही मुसक्या व्हाल आणि हे सर्व बेकायदेशीर धंदे जे चाललेले आहेत या संपूर्ण डहाणू तलासरी या भागामध्ये, हे कधी थांबतील ह्याच्या बाबतीत तुम्ही एक आम्हाला निश्चित तारीख दिली पाहिजे. त्यांनी या ठिकाणी मोर्चाच्या समोर आज एवढी इथे शेकडो लोक आहेत, यांच्या समोर त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की येणाऱ्या आठवड्याभरामध्ये यांचे हे जे काही आरोपी आहेत यांना आम्ही जेरबंद करू आणि हे जे काही अंमली पदार्थ वगैरेची तस्करी चाललेली आहे ह्याच्यावर सुद्धा आळा घालू, अशा प्रकारचे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि समजा आठवड्याभरामध्ये आमच्या सिस्टममध्ये त्यांना भेटणारच आहे आणि त्यांनी दिलेलं आश्वासन अंमलबजावणी जर झालं नाही तर मोठ्या संख्येने या डहाणूच्या DYSP कार्यालयाला आम्ही घेराव आंदोलन घेऊ.